पुन्यश्लोक आहिल्याबाई होळकर जुन्नर नगर परिषदेच्या या प्राथमिक विद्यालयामध्ये आपण आहोत. या ठिकाणी जर माझ्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी आता हा परिसर अत्यंत स्वच्छ केला दिसतो. याच्या मागचं कारण असे की केंद्राचं पथक हगंदरी मुक्त गाव यासाठी केंद्राचं पथक हे जुन्नर शहरामध्ये येत आहे आणि त्या पथकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणातला निधी हा जुन्नर शहराला उपलब्ध होणार आहे. ही बाब अत्यंत आनंदाची आहे, परंतु या ठिकाणी केली जाणारी जी डागडुजी आहे ही आता मात्र तात्पुरत्या स्वरूपात आहे. इथे जर तुम्ही माझ्याबरोबर फिरलात पाहिलं तर या ठिकाणच्या दुरावस्था अत्यंत वाईट आहेत. याच्या मागच्या बाजूला जर आपण गेलो तर त्या खिडक्यांमधनं येणारं गवत हे आहे, टणटणी असेल, इतर जी झाडं असतील ती झाडं मोठ्या प्रमाणामध्ये खिडक्यांमधनं आतमध्ये आली आहेत. पहिली, दुसरी, तिसरी, चौथीची मुलं या ठिकाणी शिकत आहेत. जवळपास सातवीपर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि झाडं मात्र खिडक्यांमधनं आतमध्ये आली आहेत. खिडक्यांना कोणत्याही प्रकारच्या काचा सुरक्षित या ठिकाणी नाही आहे. इथे जर पाहिलं तर मुलं स्वतः झाडू मारतात. इथे स्वच्छता करण्यासाठी कोणी स्वीपर किंवा स्वच्छता करण्यासाठी कोणी एखादा कर्मचारी पाहिजे, तो कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. हा जवळपास 3.5-4 एकरचा परिसर आहे. इथे जर तुम्ही माझ्या मागे पाहिलं तर आता मोठ्या प्रमाणात गाजर गवत या ठिकाणी वाढलेले आहे. इथे एक थोडंसं छोटंसं जुनं असं स्ट्रक्चर या ठिकाणी केलं आहे. हे स्ट्रक्चर देखील पडलेले या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडी वाढलेली आहेत. याच्या पलीकडे कुठंतरी आतमध्ये एक बोर आहे, ती या 3 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी करण्यात आली होती, ती देखील या ठिकाणी नष्ट झाली आहेत. अशा प्रकारच्या दुरावस्था या शाळेमध्ये आहेत आणि केंद्राचं पथक येतंय म्हणून तात्पुरत्या स्वरूपात फक्त इथं डागडुजी केली जाते. म्हणजे हा फक्त दिखावा जुन्नर नगर परिषदेकडनं केला जातोय. जुन्नर नगर परिषदेच्या प्रशासनाकडनं हा तात्पुरता दिखावा केला जातोय आणि जुन्नर शहरवासियांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम केलं जातंय. एकीकडे जर पाहिलं तर केंद्राचं पथक येते, हागंदरी मुक्त गाव म्हटलं तर यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणार आहे, हे मात्र निश्चित वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. जवळपास 785 कुटुंबांकडे अजूनही संडास नाही आहेत आणि जर त्या ठिकाणी हागंदरी मुक्त गाव झालं तर शासनाकडनं त्या सर्व कुटुंबांना काही रक्कम ही त्यांना अनुदान तत्वावरती मिळणार आहे आणि मग त्या ठिकाणी पुन्हा एकदा टॉयलेट्स बांधले जातील आणि संपूर्ण जुन्नर शहर मात्र हागंदरी मुक्त होईल. याची जर परिस्थिती जर आपण समजून घेतली तर जिल्ह्याच्या माध्यमातून ज्यावेळेस सर्वेक्षण झालं त्यावेळेस सर्वेक्षण करत असताना मात्र या ठिकाणी संपूर्ण शहर हागंदरीमुक्त दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर राज्याच्या माध्यमातून सर्वेक्षण झालं, त्याच्या माध्यमातूनही संपूर्ण शहर हागंदरीमुक्त दाखवण्यात आले आणि आता मात्र केंद्राचं पथक या ठिकाणी येईल. ते पथक केव्हा येईल, 1-2 दिवसात केव्हा येईल अशा प्रकारची माहिती सांगितली जाते. कारण आपण ज्यावेळेस प्रशासनाशी बोललो त्यावेळेस प्रशासनाकडनं आम्हाला असं सांगण्यात आलं की पथक जे येणार आहे ते पथक सांगितलं जाणार नाही केव्हा येईल ते, आणि ते पथक या ठिकाणी येणार आहे म्हणून येत असताना पथक तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी डागडुजी करण्याचं काम मात्र केलं आहे. आयवन न्यूजच्या माध्यमातून एकच या ठिकाणी अपेक्षा करण्यात येते की ही तात्पुरती डागडुजी नसावी, कायमस्वरूपी डागडुजी असावी. कारण या शाळेमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत ते दारिद्र्य रेषेखालचे जे कुटुंब आहेत त्या कुटुंबातील विद्यार्थी आहेत की ज्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय, अशी कुटुंब या ठिकाणी येत आहेत आणि ही कुटुंब या ठिकाणी येत असताना मात्र प्रशासनाकडनं कोणत्याही प्रकारचं लक्ष घेतलं जात नाहीये. जुन्नर शहरामध्ये अत्यंत वाईट गोष्ट अशी पाहायला मिळते की शिक्षण मंडळ अस्तित्वात नाहीये. लोकप्रतिनिधींनी शिक्षण मंडळ पुन्हा अस्तित्वात यावं यासाठी कोणताही प्रयत्न केला जात नाहीये आणि जर शिक्षण मंडळ नसेल तर ही दुरावस्था आहे. मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची दुरावस्था या ठिकाणी दाखवतो. या ठिकाणी पहा, माझ्याबरोबर तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी सर्व या काचा पडलेल्या आहेत. या काचा पडत असताना या मादक द्रव्याच्या काचा या ठिकाणी पाहायला मिळतात. याचे काही रॅपर्स या ठिकाणी दिसत आहेत. इथे या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी त्याची जी झाकणं या ठिकाणी पडली दिसत आहेत. म्हणजे इथं या मुलांवरती नक्की संस्कार करायचे कोणते, हा अत्यंत मोठा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. हा एवढाच भाग नाहीये, तर तुम्ही इथनं जर माझ्याबरोबर आलात तर या ठिकाणी दिसते ते पाण्याची टाकी. इथे आतमध्ये पाण्याची टाकी आहे, या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी नाहीये. आता फक्त एकच झाले की इथे जर तुम्ही पाहिलं तर ही तात्पुरती डागडुजी करण्यासाठी काही पाणी या ठिकाणी आणलं होतं, ते पाणी पाण्याच्या टाकीमध्ये टाकण्यात आले आणि आता मात्र या विद्यार्थ्यांनी पाणी हात धुण्यासाठी वापरण्यात येणार आहे. इथे पिण्यासाठी पाण्याची कोणत्याही प्रकारची व्यवस्था केलेली दिसत नाहीये. अत्यंत दयनीय परिस्थितीमध्ये हे सर्व विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकीकडे देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती प्रगतीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करतात, परंतु जुन्नरच्या प्रशासनाकडनं मात्र एकदमच दुर्लक्ष याच्याकडे केलं जात आहे. दाखवण्यापुरती फक्त डागडुजी केली जाते. आयवन न्यूजच्या माध्यमातून अनेक प्रश्न आतापर्यंत जुन्नरवासियांपर्यंत दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. अनेक समस्यांनी ग्रस्त असणारं हे प्राथमिक विद्यालय, अशाच प्रकारची दुरावस्था आयवन न्यूजच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालयाची दाखवण्यात आली होती, सावित्रीबाई फुले प्राथमिक विद्यालयाची दाखवण्यात आली होती आणि आज आपण पोहोचलोय ते पुन्यश्लोक आहिल्याबाई होळकर या विद्यालयामध्ये. जुन्नर प्रशासनाकडनं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा सहकार्याचा भाग इथे मात्र दिसत नाहीये. या दुरावस्थेकडं कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाहीये. तात्पुरती डागडुजी या ठिकाणी केली जाते. येणाऱ्या महिन्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा जैसे ती ही परिस्थिती असणार आहे. कारण मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की हा फक्त दिखाऊपणा आहे, फक्त हा समोर दिसावं म्हणून या ठिकाणी त्या स्वच्छतागृहाची दुरुस्ती तात्पुरत्या स्वरूपात केली जाण्याची शक्यता आहे. आणि शाळेचा जर मागचा परिसर जर आपण पाहिला तर त्या ठिकाणी मात्र कोणत्याही प्रकारचं लक्ष नगरपालिका प्रशासनाकडे दिलं जात नाहीये. या ठिकाणी शिक्षण मंडळ अस्तित्वात असणं गरजेचं होतं, ते शिक्षण मंडळ देखील अस्तित्वात नाहीये. मग या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेचे असणारे प्रशासकीय प्रमुख आणि शालेय विभागाचे प्रमुख या दोघांनी मिळून संगनमतानं हे काम करणं गरजेचं आहे, परंतु या ठिकाणी कुणीही त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाहीये.